मोठं का? भाऊ ते बॅरिस्टर होते, इंग्लंडला शिकले, जपानमध्ये बारातला नावाचा कोर्स केलाय. एवढं करून आपल्या भारताची हलाखीची परिस्थिती माहित होते. याच्यातलं एक बी बाहेर गेलं नव्हतं. मग यायला काय धतुरा माहितीये का घटनेत काय करायचं आणि काय नाही? मग तिथं बाबासाहेबाचं नाव येणार असेल भाऊ, ज्या माणसाने जे काम केलं त्याच्या कामाला व्हॅल्यू द्यावाच लागेल ना तुम्हाला. बरं, तुमच्यासारखे दोन चार फटुरे जरी म्हणले समजा बाबासाहेबांनी काय केलं, बाकीचे बी लोक होते आणि काही काय आहेत पा, उगं भाषणात बाबासाहेबाचं नाव घ्यायचं आणि माघारी कार्यक्रम बरोबर वाजायचा. तर त्यांनी लक्षात घ्यायचं, ज्या माणसाचं जे काम आहे ते काम तुम्हाला मानावंच लागेल. याच्यात दोघांनी राजीनामा दिलाय, म्हणजे एक जण मेलो होतं त्याच्या जागी दुसरं आलं, एकाने राजीनामा दिला, पाच जणांचं नाव इतिहासात कुठंच दिसलं नाही, डायरेक्ट इथंच कसं मोठं होईल भाऊ, है ना? इथं चौदा तळ्याचा सत्याग्रह, महाडचा सत्याग्रह, मनुस्मृतीचं दहन आहे, बहिष्कृत हितकारणी सभा आहे, समता आहे, जनता आहे, प्रबुद्ध भारत आहे, है ना? त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट काय बघूया, कामगार असोसिएशन आहे, शेड्यूल कास्ट फेडरेशन आहे, रिपब्लिकन पार्टीची घोषणा आहे, धर्मांतराची एकोणीसशे पस्तीस ची घोषणा आहे, सर्वात मोठं धर्मांतर आहे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन. मग एवढं इतिहासात दहा पानाचं लिखाण ज्या माणसावर आहे त्याचं काम तुम्हाला मान्यच करावं लागेल ना. हा, म्हणून तिथं आपण डायलॉग घालायचं नाही. आणि आपलं काहीच खरं नाही ना, आपण तेवढ्या मोठे अनेक दलिंदर आहेत.